नमस्कार शेतकरी मित्रांनो, 6 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे हा हवामान अंदाज तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या हवामान अंदाजामध्ये संपूर्ण 36 जिल्हे समाविष्ट केलेले आहेत. तुमच्याही जिल्ह्यात हवामान कशा प्रकारचे राहील हाही हवामान तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला दिवसभराच्या कामाचे नियोजन करता येईल. तुम्ही डोळे दाखवून बिनधास्त या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण हा चॅनल खास तुमच्यासाठीच बनवलेला आहे. सर्वप्रथम पालघर जिल्ह्यामध्ये आपण पाहू. पालघर जिल्ह्यामध्ये 6 सप्टेंबर रोजी पहाटेपासून सकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सकाळी 10 ते 11 वाजता अतिशय ढगाळ वातावरण आणि मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. संध्याकाळी आणि रात्री देखील काही वेळा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. IMDने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे, जो सकाळी 10 वाजेपर्यंत लागू राहील. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील सकाळी ते मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे, विशेषतः सकाळी 7 ते 10 वाजाच्या दरम्यान. संध्याकाळी व रात्री हलक्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण वाढणार आहे. IMDने येलो वॉच जारी केला आहे, म्हणजे सकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. मुंबई शहर व मुंबई उपनगर यामध्ये सध्या थेट शहरासाठी वेदर टूलमध्ये तासक्रमाने अंदाज उपलब्ध नाही, परंतु जवळच्या अंदाजावरून स्थिती समजावून घेता येईल. 2 ते 6 सप्टेंबरमध्ये मुंबईमध्ये येलो अलर्ट लागू आहे, म्हणजेच काही भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. संशोधनानुसार ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट लागू आहे, त्यामुळे त्या भागात अतिशय जोरदार पाऊस, विजा, जोरदार मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. शुक्रवार 5 सप्टेंबरपर्यंत कोकण किनारे आणि मध्य महाराष्ट्रात घाट भागात अतिशय भारी पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर हालचाल कमी होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात IMDने सकाळपर्यंत yellow watch for heavy rainfall जारी केला आहे, म्हणजेच काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. सकाळी 10 वाजेपर्यंत पाऊस वाढून संध्याकाळपर्यंत अनेक वेळा पाऊस पडू शकतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहाटेपासून काही वेळा पाऊस, सकाळी उशिरा वातावरण ढगाळ असेल. दिवसा हलका ते मध्यम पाऊस संभवतो. संध्याकाळपर्यंत पावसाचे चक्र चालू राहील. सकाळपर्यंत येलो वॉच जारी असल्याने एकाएकी ठिकाणी पावसाची तीव्रता असू शकते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहाटेपासून वेळोवेळी पावसाचा सतत सिलसिला सुरू राहील. दिवसा आणि संध्याकाळी दमदार हवामान, पावसाची शक्यता कायम राहील. सकाळी येलो वॉच जारी असल्यामुळे अचानक पावसाची तीव्रता वाढू शकते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहाटे हलके पाऊस, सकाळी काही वेळा पावसाचा ट्रेंड राहील. दुपारी ढगाळ वातावरण असंभवत, संध्याकाळी हलका पाऊस. सकाळपर्यंत येलो वॉच लागू आहे. काही भागात पावसाची तीव्रता वाढू शकते. IMDच्या सतर्कतेबाबत अलर्ट. कोकण आणि मध्य महाराष्ट्र या प्रदेशासाठी 6 सप्टेंबरला व्हेरी हेवी रेनची चेतावणी आहे. पुणे जिल्ह्यात IMDने सकाळपर्यंत येलो वॉच जारी केला आहे, म्हणजेच काही ठिकाणी अचानक जोरदार पाऊस पडू शकतो. पहाटेपासून ढगाळ वातावरण, सकाळच्या काही वेळेत हलके थेंब, सकाळी 10 वाजेपासून जोरदार पाऊस होऊ शकतो. दुपारी देखील हलका ते मध्यम पाऊस शक्य आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा येलो वॉच अलर्ट सकाळपर्यंत लागू आहे. पहाटे वातावरण थंड आणि ढगाळ, 9 ते 10 दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचे पाऊस. दुपारी सामान्यपणे ढगाळ राहील, कधी कधी थेंब येऊ शकतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच आहे, म्हणजेच अचानक हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो.
संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण. दुपारी 2 ते 3 वाजता काही वेळा थेंब पाऊस खूप घट्ट किंवा वारंवार अपेक्षित नाही, पण काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. सांगली जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच लागू आहे. काही ठिकाणी अचानक पाऊस होऊ शकतो. दुपारपर्यंत ढगाळ वातावरण, कधी कधी थेंब येण्याची शक्यता. सकाळी थंड आणि ढगाळ हवामान, 7 ते 8 वाजता हलका पाऊस अपेक्षित आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच अलर्ट आहे, म्हणजेच अचानक जोरदार पाऊस, वीज आणि थंडी येऊ शकते. तासनिहाय अंदाजामध्ये पहाटे विजासह गरजेचा पाऊस, सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस, दुपारी आणि संध्याकाळी ढगाळ वातावरण, काही वेळा पावसाची शक्यता. धुळे जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच अलर्ट आहे. आगामी तासात अचानक पाऊस आणि वीज असू शकते. विजा अंतर्गत पाऊस, थंडरस्टॉर्म सकाळी 4 ते 6 वाजता, नंतर तापमान थंड, मध्यम पाऊस सकाळपर्यंत, दुपारी पर्यंत हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट फॉर थंडरस्टॉर्म, मध्यम वीज, वादळी वारा शक्य. त्यानंतर yellow watch for heavy rainfall, अचानक जोरदार पाऊस शक्य, म्हणजेच पहाटे थेंबदार पाऊस, सकाळी 7 ते 10 वाजता सतत पाऊस, दुपारी संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण, काही वेळा पावसाचा सिलसिला कायम राहणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये orange alert for heavy rainfall, जोरदार पाऊस आणि पाण्याचा साच होण्याची शक्यता. पहाटेपासून हलक्या थेंब आणि सकाळी 7 ते 10 वाजता जोरदार पाऊस, दुपारी अनेक वेळा पावसाची शक्यता, संध्याकाळी वातावरण ढगाळ राहील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच चालू, अचानक पाऊस, वीज स्थिती येऊ शकते. पहाटे ढगाळ वातावरण, सकाळी थेंब 7 ते 10 वाजता हलका ते मध्यम पाऊस, दुपार व संध्याकाळपर्यंत काही वेळा थेंब येऊ शकतात. नंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये yellow watch for heavy rainfall, काही ठिकाणी अचानक जोरदार पाऊस शक्य. सकाळी 6 ते 10 वाजता सतत थेंबासारखे पाऊस, काही ठिकाणी जोरदार स्वरूपात देखील. दुपारी आणि संध्याकाळी यावेळेस वाढतं वातावरण ढगाळ राहील व साधारण तापमान 28 डिग्रीपर्यंत जाईल. जालना जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच लागू आहे. अचानक पावसाची तीव्रता वाढू शकते. ढगाळ वातावरण, कधी कधी थेंब येऊ शकतात. सकाळी 7 ते 10 वाजता ओल्या वातावरणाची शक्यता जास्त आहे. सलग थेंब, काही वेळा हलका ते मध्यम पाऊस असू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच, काही भागात पावसाची तीव्रता वाढू शकते. संध्याकाळी काही तास हलका पाऊस किंवा थेंब, वातावरण ढगाळ राहील. ढगाळ वातावरण, पहाटे विशेष पाऊस नाही. तापमान साधारणतः 24 ते 25 डिग्री सेल्सिअस. परभणी जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच, अचानक पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता. सकाळी ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता कमी, परंतु थेंब येऊ शकतात. 3 ते 5 वाजाच्या दरम्यान पावसाची सुसाट, अचानक पाऊस येऊ शकतो. तापमान सुमारे 30 डिग्री सेल्सिअस. धाराशिव जिल्ह्यामध्ये येलो वॉच, सकाळपर्यंत yellow watch for heavy rainfall लागू. काही भागात अचानक जोरदार पाऊस होऊ शकतो. वातावरण ढगाळ, सकाळी 9 ते 10 वाजता थेंब आणि पाऊस शक्य. पाऊस सुरू होऊ शकतो. दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस सुद्धा ढगाळ वातावरण कायम आहे. लातूर जिल्ह्यामध्ये येलो वॉच, सकाळपर्यंत काही क्षेत्रात अचानक पाऊस वाढू शकतो. सकाळी ते म्हणजे पहाटेच्या वेळेत ढगाळ वातावरण, काही ठिकाणी थेंब, 9 ते 10 वाजता हलक्या स्वरूपाचा पाऊस, नंतर दुपारी थोड्या वेळ सतत थेंब किंवा पाऊस शक्य आहे लातूर जिल्ह्यामध्ये. नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये येलो वॉच, सकाळपर्यंत अचानक तुफानी पावसाची शक्यता. वातावरण ढगाळ आणि गरम तापमान दुपारी ते संध्याकाळी, संध्याकाळी पाऊस, विशेषतः 3 ते 5 वाजाच्या दरम्यान थंडी आणि लोकल पावसाची अपेक्षा आहे. पुढे हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच, IMDने हा अलर्ट दिला. अचानक पाऊस आणि विजेची शक्यता आहे. सकाळी ते दुपारच्या कालावधीमध्ये ढगाळ वातावरण, पण सकाळी पावसाची शक्यता कमी. दुपारी ते संध्याकाळी यामध्ये संध्याकाळी पाऊस 2 ते 4 वाजता थंड हवामान आणि काही प्रमाणात थेंब येण्याची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत orange alert for heavy rainfall आहे. काही ठिकाणी अतिशय जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सकाळी आणि 2 ते 10 वाजेपर्यंत सलग पाऊस सुरू राहील. अनेक वेळा जोरात पाऊस येऊ शकतो. दुपारी आणि संध्याकाळी काही वेळा पावसाचा फटका, अर्थात वातावरण ढगाळ राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये सायंकाळी ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी थंडरस्टॉर्मची शक्यता. सुरुवातीला वातावरण कुरवरती साधल. काही सकाळी 1-2 वाजता थंड वातावरण राहण्याची शक्यता आहे. नंतर 1 ते 3 वाजाच्या दरम्यान पाऊस येऊ शकतो. अकोला जिल्ह्यामध्ये सायंकाळी वातावरण सुधरेल, पण ढगाळतेचा शिल्लक राहील. सकाळी बऱ्याच वेळा ढगाळ वातावरण असेल, पण पावसाची शक्यता कमी. दुपारी 10 ते 3 वाजाच्या दरम्यान काही वेळा मध्यम ते जोरदार पाऊससुद्धा शक्य आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये पहाटे 2 ते 5 वाजाच्या दरम्यान अमरावती जिल्ह्यामध्ये पहाटे 2 ते 5 वाजाच्या दरम्यान थंडरस्टॉर्मची शक्यता. वारा, विजा. दुपारी तापमान वाढून 30 डिग्रीच्या आसपास पोहोचू शकतो. ढगाळ वातावरण राहील. सायंकाळी 2 ते 4 वाजता काही वेळा पाऊस पडू शकतो, परंतु वातावरण ढगाळ व शांततामय होईल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळी 10 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण, मात्र पहाटे पाऊस कमी. सकाळी 10 वाजता थोडाफार थेंब, नंतर दुपारी आणि संध्याकाळी पावसाचे शिक्षक थेंब. पावसाचा सिलसिला दीर्घकाळ सुरू राहील. IMDने 10:30 वाजेपर्यंत येलो वॉच लागू आहे. काही भागांमध्ये अचानक जोरदार पाऊस पडू शकतो. वर्धा जिल्ह्यामध्ये सकाळी पहाटेपर्यंत थंडरस्टॉर्मची शक्यता, म्हणजेच विजांनी साथ दिलेला पाऊस. दुपारी तापमान वाढेल 30 डिग्रीच्या आसपास, पण दुपारी 2 ते 3 वाजाच्या दरम्यान पाऊस सुरू होईल. त्यानंतर वातावरण तुलनेने स्थिर होऊ शकतं. IMDने या दिवसाच्या सकाळी ऑरेंज अलर्ट आहे. अचानक जोरदार पाऊस आणि संभवतात. नागपूर जिल्ह्यामध्ये IMDने सकाळपर्यंत ऑरेंज अलर्ट फॉर थंडरस्टॉर्म, विजासह मध्यम ते जोरदार पाऊस शक्य असल्याचे दाखवले आहे. 9 ते 10 वाजता पाऊस सुरू. दुपारी थोडे थांबेल, परंतु दुपारच्या वेळी पुन्हा पावसाची शक्यता आहे. सकाळी साफ वातावरण थांबत्या ढगांसह दिसणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळी सलग ढगाळ वातावरण, परंतु पाऊस कमी वाटतो. दुपारी अचानक पाऊस, विशेषतः 1 ते 2 वाजाच्या दरम्यान वातावरण दमट असल्याचे जाणवते. संध्याकाळपर्यंत ढगाळता कायम राहील, परंतु पाऊस गेला तरी वातावरण ओले टिकणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये IMDने सकाळपर्यंत ऑरेंज अलर्ट फॉर थंडरस्टॉर्मसाठी जारी केला असून yellow watch for heavy rainfall ठेवले आहे. म्हणजे 1-2 ठिकाणी अचानक जोरदार पाऊस होऊ शकतो. विजासुद्धा शक्य आहेत या ठिकाणी. या दिवशी सुरुवातीला मध्यम पांढरे आकाश, सकाळी 9 वाजता पाऊस सुरू होऊ शकतो. दुपारी ते संध्याकाळच्या दरम्यान तापमान वाढून 31 ते 32 डिग्रीपर्यंत. संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण कायम राहील. गोंदिया जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट फॉर थंडरस्टॉर्म सकाळपर्यंत, तसेच yellow watch for heavy rainfall, म्हणजेच विजांच्या साथीचा मध्यम आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा सकाळी स्थिती धूसर ढगाळ वातावरण. सकाळी 9 ते 10 दरम्यान थोडासा पाऊस किंवा शॉवरची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा येलो वॉच फॉर थंडरस्टॉर्म सकाळपर्यंत, म्हणजे विजासह हलका पाऊस कुठेही अचानक येऊ शकतो.